नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim s k. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जिंतूर तालुक्यातील बोरी गावात आज दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पक्षप्रवेशचा कार्यक्रम शनिवारी सात वाजता सं प्रारंभ झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन परभणीचे पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी केले. यावेळी भाजपचे माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोंबरे, जिंतूर तालुका अध्यक्ष तसेच प्रतापराव देशमुख, डॉक्टर दराडे, मुन्ना गोरे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपचे पालकमंत्री व रामप्रसादजी बोर्डीकर यांच्यावर विश्वास ठेवून गणेश चौधरी व त्यांच्यासोबतचे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोड चिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. पाहूया आपण स्टेजवर पालकमंत्री व कार्यकर्त्यांचे यांनी मनोगत काय सांगितले, काय विश्वास दिला जनतेला त्यांनी. भाजपचे पालकमंत्री यांनी बोरी ग्रामसेवकला कानाखाली वाजवेन असे त्यांनी सांगितले. असा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. पण पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी एका चॅनलशी संवाद साधून या मागचे कारण त्यांनी सांगित जनतेसमोर सांगितले. पाहूया आपण ते पण रिपोर्ट. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा.
त्यांचा प्रवेश या ठिकाणी रुमाल देऊन करत आहे. नंतर रामकिशन आंबुरे यांनी स्टेजवर यायचं आहे. रामकिशन आंबुरे यांचाही प्रवेश आहे, त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
त्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया स्टेजच्या खाली उतरायचे.
कृपया स्टेजवर ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया खाली यायचं आहे.
स्टेजवर कोणी गर्दी करू नका.
इंदोरे यांनी या ठिकाणी यायचं आहे. पंचकराव चौधरी यांनी देखील आपलं बंधन भाजपा प्रवेशाचे या ठिकाणी स्वीकारायचं आहे. एकेकांना विनंती आहे, शंकर पंचकराव चौधरी, पंचकराव चौधरी,
इंदुरे मार्केट कमिटी सदस्य बोरी, ज्या ज्या व्यक्तीचा नामघोष केला
भीमराव चौधरी, सुभाषराव शिंपले, सुभाषराव शिंपले हे देखील भाजपामध्ये प्रवेश करत आहे.
या ठिकाणी असा भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा होत आहे.
राजाभाऊ शिंपले, राजाभाऊ खापरे यांना देखील विनंती की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. राजाभाऊ खापरे यानंतर पाशाबाई कुरेशी यांचाही पक्षप्रवेश होत आहे. पाशाबाई कुरेशी, तुकाराम शिंपले, तुकाराम शिंपले, वैजनाथ शिंपले यांनी देखील यायचं आहे.
चला मारुती अण्णा शिंदे यांनी लवकर स्टेजवर यायचंय. ज्या ज्याचा नामघोष त्यांनी लवकर लवकर स्टेजवर यायचं.
आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये सांगायला अभिमान होतो. या जगामध्ये सर्वात मोठा पक्ष कुठला असेल तर आपला भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. आणि म्हणून एवढ्या मोठ्या पक्षामध्ये आपण सामील झालो आहोत. या पक्षाची विचारधारा म्हणजे देश प्रथम, देशे देशासाठी सर्वस्व वाहून देणारे नेते या पक्षामध्ये आपण पाहिलेले आहेत. आणि त्याच भावनेने अंत्योदयची सेवा करण्याचा संकल्प घेत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काम करताना आपण बघतोय. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने संपूर्ण भारत भरात आणि खास करून आपल्या महाराष्ट्रात मोठ्या संख्येने लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहे, महायुतीमध्ये येत आहे. मला इथं सांगायला अभिमान वाटतो की ज्या आपल्या नेत्याला ह्या महाराष्ट्राने एवढे मुख्यमंत्री बघितले, पण केवळ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या मराठवाड्याला भरभरून दिलं हे आपण विसरता कामा नये. आणि ते एकटेच असे नेते ह्या राज्यात जन्मले की ज्यांना नाही नाही त्या भाषेमध्ये हिनवलं गेलं, परंतु लगातार तीनदा शंभरी पार करणारा पक्षाचे नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, हे पण आपण विसरता कामा नये. दोन हजार चौदा मध्ये एकशे चाळीस भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आणण्याचा विक्रम रवी सर त्यांनी केला. दोन हजार एकोणावीस मध्ये एकशे पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे आले आणि आता तिसऱ्यांदा दोन हजार चोवीस मध्ये एकशे बत्तीस विक्रमी संख्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची आली. आपल्या सर्वांना तर माहिती आहे कशा पद्धतीने निवडणुका झाल्या. या ठिकाणी पत्रकार बंधू सुद्धा आहेत.
खूप घाणेरड्या विचारांनी विरोधकांच्याकडे तर काही विषय नव्हते म्हणून काय छोटे मोठे जातीवादाचं विष पेरत डॉक्टर पंडित दराडे यांनी सांगितलं की अनेक आपल्या लोकांना धाकधूक वाटत होती, काय होईल काय होईल, अनेक लोकांना पंक्चर करण्याचं सरपंच काळेबाग साहेब काम केलं. पण मी पण रामप्रसाद बोर्डीकरांची लेक आहे, ज्या माझ्या बापाने ह्या जिंतूर सेलू मतदारसंघाच्या प्रत्येक कुटुंबासाठी जे केलं ते भल्याचंच काम केलं, म्हणून सातव्यांदा बोर्डीकर परिवाराचा आमदार ह्या जिंतूर सेलूमधून निवडून आला. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आत्ताच प्रसाद बुधवंत साहेबांनी सांगितलं की दुसऱ्यांसाठी खड्डे खोदण्याचं काम विरोधक करतात, त्यांच्या त्या स्वभावामुळेच म्हणतात ना, दुसऱ्यांसाठी खड्डे खोदणारा स्वतःच त्या खड्ड्यात कधी जातो हे त्याला कळत नाही. त्याचं ज्वलंत उदाहरण आपल्या जिंतूरमध्ये, आपल्याच मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, माझ्या सगळ्या माझ्या बाबांच्या जुन्या सहकाऱ्यांच्या आशीर्वादाने मी आज या ठिकाणी दुसऱ्यांदा जिंतूरची आमदार झाली आणि विधानसभेमध्ये माझ्या देशाचं नेतृत्व आपले नरेंद्र मोदीजी, आदरणीय गृहमंत्री अमित भाई शहा, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवलं ठेवत एवढी मोठी राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला दिलेली आहे. सहा एम एस आर डी सीचं खातं आपल्याकडे आणि आरोग्याचं खातं आहे, हे पाच पाच खाते आपण, पाणी पुरवठा स्वच्छता खातं आहे आणि या सगळ्यांचा खात्याचा अभ्यास करत, राज्याचा अभ्यास करत मी प्रयत्न करते की ज्या पद्धतीने जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये तुम्ही मला पहिल्यांदा संधी दिली, आत्ताच आपण एक कार्यक्रम या ठिकाणी घेतला बघा, केले की या देशातल्या प्रत्येकाला रोटी कपडा मकान नुसतं भाषणात ऐकत होतो, पण आता बंधू तिथं सुद्धा होते. या ठिकाणी आपल्याकडे केवळ सत्तावन्न हजार प्रताप भैया कुटुंब आहे तालुक्यामध्ये आणि आपण आतापर्यंत पंचेचाळीस हजार लोकांना घरकुल वाटप केलेले आहे. हे आहे माझ्या पहिल्या आमदारकीच्या टर्म मधलं यश, कारण की केंद्रामध्ये नरेंद्र मोदी लाडक्या बहिणींची योजना आणली शेतकऱ्यांसाठी. आजच मोदीजींनी पीएम किसान सन्मानचा हप्ता टाकलाय, आयुष्मान भारतच्या सारख्या योजना आपल्या सरकारने आणलेल्या आहेत. प्रत्येक योजना मतीन भाई ऐसे नहीं देखा कि ये मुस्लिम समाज से आता है तो इसको ये नहीं देना वो नहीं देना, इसका राशन पानी बंद करो, ऐसा कभी नहीं सोचा. इस देश में रहने वाला या देशामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती हा माझ्या कुटुंबातला व्यक्ती आहे. ह्याच विचारांनी मोदीजींनी काम केलं आणि प्रत्येकाला प्रत्येक योजनेचा लाभ देण्यासाठी मोदीजी म्हणतात मी प्रधान सेवक आहे आणि मी सुद्धा म्हणते मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती आहे. मी ह्या जिंतूर सेलूच्या माझ्या लोकांची मी सेवक आहे. त्याच भावनेने मी निरंतर काम करत आहे. इथं बोरीच्या आमच्या आल्या सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या मी दादा तुम्ही पण माझ्यासोबत होतात, नाही नाही तर म्हणले मला सोडून दिलं, असं केलं म्हणून मी राहिलं. काय सवय आहे माहिती का? काय केलं आता आपण? पंतप्रधान मोदीजींनी पैसे दिले, प्रधानमंत्री घरकुल आवास योजना. कोणाची योजना आहे? कोणी लहान लेकरू पण सांगत नाही, पण आज कार्यक्रम म्हणून घरी आपलं घरी वाटप करा, वाटप काय होत नाही. जनता पण आता हुशार झाली, कोण काय करायला लागले याची जाणीव जनतेला आहे. इथे तर असं आहे, कोणाच्या घरी लेकरू जन्माला आलं तर आमच्याच मुळे लेकरू जन्माला आला असंही म्हणायला कमी करत नाही ही मंडळी आता. पण चला, काही फरक पडत नाही. ह्यांचे सगळे एकट्टे चित्ते तुम्हाला माहिती झालेले आहेत. ज्या मोदीजींना, ज्या भाजपाला यांनी नाही नाही ते बोलले, आज आले की नाही महायुतीमध्ये? आज नेतृत्व या जिल्ह्यामध्ये कुणाचं मान्य करावं लागणार? तर पालकमंत्री म्हणून मेघना बोर्डीकरांचं मान्य करावं लागणार. हे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मला सांगायचं आहे. बघा, स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी आलेले कधी कोणत्या गोरगरिबाचं चांगलं करावं म्हणून नाही. राशन कोणाचं बंद करायचं, कोणाच्या नालीचा नळच बंद करायचा, पाणी जाणं, असल्या घाणेरड्या विचाराच्या लोकांसोबत कशाला आपण काय चर्चा करायची किंवा काय. पण मला आनंद आहे सतीश भाऊ आणि संतोष भाऊ, तुमच्या येण्यामुळे या ठिकाणी निश्चितच लोकांमध्ये सुद्धा आत्मविश्वास वाढणार. आणि आज ज्या संख्येने मुस्लिम बांधव सुद्धा आपल्यासोबत आपलेच होते ते आले, पण आता ते काय, पण त्यांना सुद्धा या ठिकाणी जाणीव झालेली आहे. आज आता रेपेचे सरपंच पण आपल्यासोबत आहे. आता कोणी राहिलं नाही, कारण प्रत्येकाला माहिती आहे की असं खाण्यापेक्षा म्हणून मला ही निवडणूक महत्वाची होती आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीराख्यांनी, माझ्या बाबांच्या पाठीराख्यांनी माझ्यावर विश्वास ठेवत दुसऱ्यांदा मला विधानसभेमध्ये पाठवलं आणि पालकमंत्री म्हणून जबाबदारी आपल्या नेत्यांनी दिलेली आहे. आता दिनूभाऊ तुम्हाला सांगते, काही कुठला विचार करायची गरज नाही. लहान लहान लेकरापासून वडीलधाऱ्या मंडळीला माहिती झालंय की या देशामध्ये, या राज्यामध्ये आपल्या भल्याचा कोण विचार करताय तर केवळ भारतीय जनता पार्टीच करू शकते. आपल्या भल्यासाठी तर रात्रंदिवस झटणारं नेतृत्व म्हणजे आपली दिदीच आहे. हा विश्वास प्रत्येकाला या ठिकाणी बसलेला आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकाची काळजी करायचं काम नाही. मला आता माहिती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवल्याशिवाय हे जिंतूर सेलूचे मतदार सुद्धा मागं पुढे बघणार नाही. लाडक्या बहिणींना आमच्या माहीत झालं, नुसते काय काय म्हणत होते, असं होणार, बंद होणार, चालू होणार, अरे कायमची चालू आहे. लाडक्या बहिणींचा देवा भाऊ या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे, हे आमच्या बहिणी कधी विसरणार नाहीत. आणि शेतकरी बांधवांसाठी पीएम किसान सन्मान योजनेत नाही तर मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला मोटराच्या योजना, नानासाहेब देशमुख संजीवनी योजना, अनेक चांगल्या योजना आपल्या सरकार घेऊन आल्या आहेत. तरुणांच्या साठी सुद्धा या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय उभा करा, ज्या पद्धतीने प्रामाणिक काम करत गेली आहे आणि त्याच्याच जोरावर दुसऱ्यांदा माझ्या बाबांच्या नंतर दुसऱ्यांदा या जिंतूर सेलू मधून निवडून येण्याचा मान तुमच्यामुळे मला मिळालेला आहे. आणि या मानाचा सन्मान करत, या मानाचा आदर राखत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बदल घडण्यासाठी ही निधी कधीच कुठं कमी पडणार नाही. आपण आलात, आपल्या येण्याने निश्चितच मला मोठं धैर्य मिळालेलं आहे. आपला योग्य आदर सन्मान नेहमीच आमच्या सर्वांकडून होईल. आणि ज्या पद्धतीने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सांगत असतात, सबका साथ सबका विकास, आणि त्याच ब्रीदवाक्यावरती मी सुद्धा काम करत असते, सबका साथ सबका विकास, सगळ्यांच्या सोबतीत सगळ्यांचा विकास, सबके विश्वास के बल पर. त्यामुळे प्रत्येकाच्या विश्वासावर, प्रत्येकाच्या सोबतीने चांगल्या पद्धतीने आपला विकास करून घेण्यासाठी तुम्ही आज पक्षामध्ये आज येऊन माझे आणखीन हात बळकट केलेले, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते, अभिनंदन करते, स्वागत करते.
तुम्ही मला सांगा, आपण परभणीमध्ये तुम्ही सगळे महानगरपालिकेत राहता, सत्तर हजार घरपट्टी कोणाकडून गेली का वसूल? मग हे काय चालू आहे? याच्याबद्दल तुम्हाला काही नाही. बाबूभाई काय तुम्हाला नवीन आहेत का? जेव्हापासून मी जिल्हा परिषद सदस्य या जिल्हा परिषदमध्ये उभी राहिली तेव्हापासून माझ्यासोबत आहेत. म्हणून अशा पद्धतीचा जुलमी कर आकारणार तुम्ही? रजाकाराच्या काळात पण असा कर नसणार. आता हे दुसरे त्यांच्याकडून चोवीस हजार घेतले, कोणती एवढी सुविधा देता तुम्ही? ना कधी पाणी देतात, ना कधी गटार काढतात.
साफ नहीं करते, गली साफ नहीं करते. हम मैं पैसा ला रहा तो साफ करते हैं.
आप खुद करके लेते हो. इनकी तबीयत खराब है अभी, इनकी बीवी की तबीयत खराब है अभी.
डायलिसिस हफ्ते में दो बार
चालू है ना. तो देखो, ये आप लोगों का काम है उसको ठीक करना. ये सही है क्या? फिर कब कब बोलेंगे आप ये?
लक्ष आहे.
बोरी सर्कलच्या जनतेला काय आवाहन करणार आहे का तुम्ही निवडणुकीत?
आव्हान एकच करणार आहे मी की जे भारतीय जनता पार्टी कुठले लहान पक्ष नाही, सर्वात मोठा पक्ष आहे. म्हणजे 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 सगळ्यांनाच माहीत आहे, त्याला सांगायची काही मोदीचं कार्य आणि साहेबांचं कार्य हे म्हणजे अहोरात्र सहकार्य करायची त्यांची मानसिकता आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निवडणूक झाल्यावर त्याचं रिझल्ट भेटेल तुम्हाला. तोपर्यंत आता मी काही बोलू शकत नाही. या निवडणूक होईल.
तेव्हापासून हे दिसते की रोज ही भारतीय जन दररोज भार भारतीय जनता पार्टीमध्ये युवा आणि ज्येष्ठ लोक प्रवेश करत आहे.
आपण सर्वांनी पाहिलं असेल, दोन हजार चौदाला या देशामध्ये परिवर्तन झालं. एक सर्वसामान्य चहा विकणारा माणूस सामान्य जनतेच्या आशीर्वादानं मोदी साहेब पंतप्रधान झाले. तेव्हापासून देशाचा विकास आणि राज्यामध्ये आमचे सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबासारखं एक नेतृत्व, अठरा अठरा तास काम करणारं नेतृत्व, त्यामुळं सर्वसामान्य जनतेला आता माहीत झालं की भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आणि लोकांनी गेल्या दहा बारा वर्षापासून माझ्यासारख्या अठरा अठरा तास काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला हा पक्ष न्याय देऊ शकतो. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचं जिल्हाध्यक्ष पक्षानं माझ्यासारख्या काम करणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला केलं, त्यामुळं लोकांचा विश्वास जास्तच भारतीय जनता पार्टी वाढलेला आहे. संस्थेची निवडणूक तुम्ही आपल्या सर्वांना माहीत आहे. ज्या दिवशी मी जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षानं मला जाहीर केलं, दुसऱ्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये या परभणी जिल्ह्यामध्ये चप्पा चप्पा आपल्याला भाजप पाहायला मिळेल. नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आदरणीय जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, कालच ज्यांनी प्रवेश केला वरपुडकरजी असतील, आम्ही सर्वजण मिळून ही निवडणूक स्वबळावर लढण्याची तयारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिकेमध्ये केलेली आहे. येणाऱ्या काळात.
किती भरपूर असं चालणाऱ्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राखी मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही काय असे नखरे. पगार कोण देते? हा, त्यातलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
गाव आहे, वीस हजार लोकसंख्येचं जवळपास गाव आहे. आणि त्या ठिकाणी मी मागे पुढे काय बोलली तो तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायला पाहिजे होता. जेव्हा रोज मोल मजुरी करून ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना हा ग्रामसेवक सांगतो फलाण्याच्या घरी जा तरच तुम्हाला देतो, टाळाटाळ करतो, पैशाची मागणी करतो. आणि त्या सगळ्या महिला, कोणी विधवा होत्या, मोलमजुरी करणाऱ्या गरीब आमच्या लाडक्या बहिणी होत्या, त्या सगळ्या येऊन माझ्याजवळ रडत होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मा-, माझा तो त्रागा, ते जे मी बोलले ते केवळ माझ्या लाडक्या बहिणींच्यासाठी बोलले. आणि माझ्या मंचावर जिल्हा परिषदच्या मुख्याधिकारी होत्या,
ॲडिशनल सीओ होत्या, बीडीओ होते आणि वारंवार ह्या तिघांना सुद्धा मी ह्या ग्रामपंचायत मधला हा ग्रामसेवक तो त्या कुणाचं तरी ऐकून गोरगरिबांना त्रास देतोय, तुम्ही ह्याच्याकडे लक्ष द्या, हे नेहमी त्यांना सांगत होते. आणि तुम्ही माझं पुढचं भाषण ऐका ना पूर्ण, त्याच्यात पण या तिघांनाही सांगितलं. ती पिढी त्या ऍडिशनल सीओ आहेत आपल्या, त्यांनाही की आपला मूळ उद्देश आहे, मोदीजींचा मूळ उद्देश आहे, देवेंद्रजींचा मूळ उद्देश आहे की गोरगरिबांना ह्या घरकुलाचा लाभ द्यावा. ग्रामसेवकाचं काम आहे, तो सरकारी कर्मचारी आहे, त्याचं काम आहे गरजूंना लाभ मिळवून देणं. का कोणी सांगेल ह्यालाच दे ह्याला देऊ नको असं ऐकणं नाही. तुम्ही पूर्ण माझी ती बाईट ऐका. आणि मी बोलल्यानंतर टाळ्या जेवढ्या पडल्यात, पण एवढ्या दोन तीन हजार.